फेमस झाले, तुला लाज वाटायला पाहिजे. तू माझ्या मुलीचा नंबर हे करतो का, व्हायरल करतो का?
अरे तुझी मायणी घालायची मग.
आपल्या कॉल रेकॉर्डिंगमुळे फेमस असलेले रमेश पाटील पुन्हा एकदा चर्चेत आलेत आणि यंदा त्यांनी कॉल केलाय थेट सदावर्ते यांना. होय, गुणरत्न सदावर्ते. मनोज जरांगे यांनी मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मुंबईत येण्याचा निर्णय घेतल्यापासून एक व्यक्ती जो मनोज जरांगे पाटील असेल किंवा मराठा समाज असेल याला विरोध करताना दिसला तो म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. मनोज जरांगेंना मुंबईत येऊन देणार नाही, मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळणारच नाही अशी वल्गना ते करत होते. अनेक टीव्ही चॅनलच्या समोर आपल्या पत्नीसह येत होते, जोरजोरात आवाजात ओरडत जरांगे मुंबईत कसे येणार नाही याची सोय ते करत होते.
Stop that, stop that, no entry in Azad Maidan. गैर कानूनी आजाद मैदान में जरंगिया तू नहीं आंदोलन कर सकता या डंके की चोट पे.
मात्र मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज हा मुंबईत दाखल झाला, आझाद मैदानावर पोहोचला, आझाद मैदानावर उपोषण देखील सुरू केलं. मराठ्यांनी मुंबई जाम केली होती. मराठ्यांच्या दबावाखाली येत सरकारला जरांगे पाटील यांच्या मागण्यांची दखल घ्यावी लागली. सरकारकडून जी उपसमिती नेमण्यात आली होती ती आझाद मैदानावर तिथे दाखल झाली. जरांगे पाटलांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि GR देखील काढला. मात्र इथे देखील सदावर्ते थांबले नाही. आधी जरांगे पाटलांना विरोध केला आणि आता सरकारला आव्हान देण्याची भाषा. आता थेट सरकारला आव्हान देण्यासाठी गुणरत्न सदावर्ते हे कोर्टात चाललेत. त्यांचा उद्देश एकच आहे, मराठ्यांना कोणत्याही परिस्थितीत हे आरक्षण मिळू नये. यात एंट्री झाली आहे रमेश पाटलांची. तेच रमेश पाटील जे महाराष्ट्रातील बड्या बड्या नेत्यांना फोन करून मराठा आरक्षणाबाबत जाब विचारतायत. अनेकांची तर त्यांनी बोलती बंद केली आणि आता त्यांनी निवडलेत गुणरत्न सदावर्ते. सदावर्ते यांना फोन लावण्याच्या अगोदर त्यांनी सदावर्ते यांच्या मुलीचा नंबर व्हायरल केला. त्यानंतर सदावर्तेंना त्यांनी फोन लावला. सदावर्ते साहेब, तुम्ही खूप फेमस झालात असं म्हणत त्यांनी सदावर्तेंशी संभाषण सुरू केलं आणि अवघ्या 14 सेकंदात सदावर्ते यांचा त्यांनी विषय संपवला. ही कॉल रेकॉर्डिंग एकदा ऐका.
हॅलो सदावर्ते साहेब, खूप फेमस झाले म्हणलं तुम्ही.
काय फेमस झाले, तुला लाज वाटायला पाहिजे. तू माझ्या मुलीचा नंबर हे करतो का, व्हायरल करतो का?
अरे तुझी मायणी घालायची मग बेंचवर तुझ्या आईची गाड, तुझ्या मायचं.
ही कॉल रेकॉर्डिंग सध्या प्रचंड व्हायरल होतीये. दरम्यान प्रत्येक वेळी जरांगे पाटील आणि मराठा समाज याच्यामध्ये अडथळा बनत चाललेल्या सदावर्ते यांचा आता मराठा बांधवांनीच त्यांच्या शैलीत समाचार घेतलेत.
सदावर्ते यांचा बॉस नेमका कोण आहे? सदावर्ते यांना असं करण्यासाठी सांगतोय तरी कोण? सदावर्ते कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं करतायत असा सवाल उपस्थित होतोय. जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य होण्या अगोदर सदावर्ते यांनी पाटील आणि मराठा समाजावर टीका केली. आता सरकारनंच या मागण्या मान्य केल्यानंतर आता सरकारलाच आव्हान देण्यासाठी सदावर्ते हे कोर्टात चाललेत.
जरंगेला गावाकडे धाडण्यासाठी शासन निर्णय आला हो आला, शासन निर्णय आला हो आला. जरंग्याला गावाकडे धाडण्यासाठी, जरंग्याला गावाकडे धाडण्यासाठी शासन निर्णय आला हो आला, आला हो आला. चॉकलेट देऊन गेला, आईस्क्रीम चारून गेला, चॉकलेट देऊन गेला, आईस्क्रीम चारून गेला.
त्यामुळे हे काही फिक्स आहे का? सदावर्ते हे कोणाच्या सांगण्यावरून करतायत का? हा प्रश्न नक्की उद्भवतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं आणि रमेश पाटील यांच्या कॉल रेकॉर्डिंग बाबत तुम्हाला काय वाटतं? अवश्य कमेंट करा.